सर पहिरच शिवजयंती दिसा एक मोठा बोवाळ झाला की संत आर्य हांगा शिव छत्रपतीचा पुतळ घातला पण असे लोकांमध्ये एक हे असा की हो पुतळ जो असा स्टॅच्यू असा जो डोंगरा भागा किती पण थोडे शिवप्रेमी कडेन दोन महिन्या पहिली आयल्ले आणि ताणें सांगले की आमकां एकटो लँड डोनेट करता आणि त्या डोनेट करता आम्ही मागलेले असा की एक उंचायेचेर ज्या जाग्याचेर उंचवट असा आणि पैसुल्यान छत्रपतीच्या दर्शन जाता आणि रस्त्यावर कोणाला कस तंट जायना थी सेटलमेंट ना काय ना कोणाक कसली गडबड ना अशा पुतळो पुतळ उभारतात सोन म्हले ओके जमनीच्या पेपर हा चेक केले आणि म्हले तुम्ही थी घालता जर जाई तुम्ही घालात आणि तो पुतळो आता जर रस्त्यान वचून गेले जर दिमाखान तो पुतळो वयर दिसता भोवतेक असे जे हे आसात त्या गडाचेरच पुतळे असतात तुम्ही पहिले जर जायत फोणे असले किंवा बाकीचे सगळेकडे कडेन छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळो असता जाणे करून दर्शन सकल्या जाता म्हणून त्या शिवप्रेमींनी ती जागा जाग्याची निवड केली ओके तर डोंगरा भागा कारणान कारणां प्रश्न खूप आसा की हे पुतळ्याची मोड तोड झाल्या जबाबदार कोण आसतलो आतां पुतळ्याची मोड तोड जावपाची कोणाक विक्षिप्त कल्पनाच कशी येता हा विचारता की थी मक काल कोण विडिओ हावे पहिले की थी कोण राखपात कोण दले पोलीस कोण दले आमच्या ह्या गोयान भीत रस्त्याच्या दोन्ही बाजूनी कितलीशीच रिलीजिअस स्ट्रक्चर आसात आणि दिस दीस येतात त्यांची राखण कोण करतात ती किती मोडली वतना फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचाच पुतळ केल्यार मोडतले असे किती असा आम्ही पळतात की हजारांनी अशा रिलीजियस स्ट्रक्चर जे रस्तो आडावून पसून असतात त्याचे कोणी मोडतोड केलीच ना कारण गोय शांत असा गोय सर्वधर्मीय असा आम्ही समजूप शकतात की थी कसले भावना असा म्हणून जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे कोणाची विक्षिप्त किती आसपास शकता म्हाका दिसना हे लॉजिक की लागून मोडपचे विचार लोकांच्या मनात येतात हा छत्रपतीचा पुतळो असा बेकायदेशीर असा असे किती असे लोक म्हणतात की बेकायदेशीर बेकायदेशीर कसं असे आता लोकांचे म्हाका खबर ना तो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळो जो स्वतःच्या जागें भीत असा त्या तुम्ही पहिले जर जाय जर ताका कॉन्क्रिटी ना चेंज ऑफ यूज ऑफ लँड ना आणि एखादे वेळ कसले स्मारक माझ्या जाग्या भीत मला केले ना ज्या जा जाग्यात त्या आर सी केले ना ज्या जाग्यार कसल्याच प्रकारचो चेंज ऑफ यूज ऑफ लँड केलो ना कन्वर्शन केले ना जाल्यार तो रावपाक जाय कायद्यान ताका हे ना तुम्ही काडून पळयात की तो फेब्रिकेशन पुतळो फायबरचा पुतळो ते स्मारक म्हणून दवरलेले आसा असा जर कांय कायद्यान लागय ना आता लोक लोक लो, म्हणतात की थंय त्या सिमिटाचें काम आसा दाखवून दिवचे ताजे विज्युअल्स तुमचे कडेन असतात पळयात ते विज्युअल्स तो पुतळो कसो उबो केलो तो दिसता जे पण डेप्टी कलेक्टरांना दिवप तरी असताना प्रिकॉशन म्हणून ताणे पंचायतींनी ताणें तपटी कलेक्टरान दिल्लें रिजेक्ट कोणी केले ना आणि ती गरजय ना म्हणून तांकां सांगले गेले वेळे की जर ताका स्ट्रक्चर तुम्ही सी आरसीसी घालना चिऱ्याचे काम करना सिमिटाचें काम करना जर जाय जाल्यार ताका परमिशन घेवपाची किंवा सँक्शन घेवपाची गरज ना ह्या अर्थान पुतळो म्हाका दिसना की बेकायदेशीर आसा म्हणून आणि तुम्ही बेकायदेशीरच म्हणता जर रस्त्याच्या दोन्ही वटच्यान प्रत्येक दिसाक जे स्ट्रक्चर रिलीजियस उभे राहतात ते सी टीसीपीतल्या आणि खंचे कन्वर्शन आणि खंयचे कोणाच्या प्रॉपर्टीन घेता पब्लिक प्रॉपर्टीन भितर राजरोसपणान दिसान बांधतात ते स्ट्रक्चर कितले लिगल फक्त शिवाजी महाराजांचा पुतळोच असा आणि स्वताच्या जागेन आसा ताका कन्वर्शन लागना आणि लोक बेकायदेशीर म्हणतात आणि आपली बाजू म्हणतात म्हाका कळणं हे लॉजिक किद्या खातीर सगळ्याक समान जाय असं सगळे धर्माक समान कायदा असपो छत्रपतीचो पुतळो बसयला तो डोंगरा भागान असा आता कालच्यान एक बोवाळ झाला एक कोण पेपरान अशी बातमी आला की हाजे फाटल्यान लँड कन कन्वर्जन कर आणि हे भर तुमची भागीदारी शकता तुमचे हमचे मत असं लोक गोयचे लोक पूर्णपणे वळखतात शिवाजी महाराजाचे आड रावन, कन्वर्शन गरज कन्वरशन ना घेऊ घरांत भीतर छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर असा हा इमोशनली एटेच ते हा मानता की ते म्हणजे दैवत आसा म्हणजे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हा घरातल्या भर सरतासना छत्रपतीं नमस्कार करून वता दिसता की अशा प्रकारचे लोक कोणी बिलिवय करचे नाना आणि आणि हा एक सांगता हा एक फावटी उत्तर दिले जर जाय सांगता आणि त्या लोकांक एखादे वेळ त्यांना जर भंय असा की हंगा लँड कन्वर्शन जातले हंगा बिल्डिंगो येतल आणि थी सेटलमेंट करतात कोणी पळतात जर त्याच्या विरोधात हा बरोबर आणि सगळ्यात पहिले असतो हा अशा प्रकारचे शिवाजी महाराजांच्या या पवित्र हजे फाटल्या कोणाचा कुटील हांव ताच्या पसर त्याच्या ना आनी आणि कोणी प्रू पसून केले न्ही सुभाष फळदेसई इनवॉल्व जालो जर जर हांव राजकारणूच सोडटा हांव छत्रपती शिवाजी महाराजांच्या आड रावन अशें जर कोणाच्या पसून असं जर जाल्यार ते काढून उडोवचें आणि अशा प्रकारचे जर लँड कन्वर्शन करून थी कसलोय डाव असा आणि बेकायदेशीर या हाज्या हाज्या आड करपाक सोदता जर जो म्हजो पूर्ण विरोध आसतलो आणि ग्रामस्थ जर ताजे खातीर दिता जर जाय सगळ्यांच्यानी पयलीं ग्रामस्थां ग्रामस्थांबरोबर हांव असं